का स्वप्न पडलं बे सालं खतरनाक. ओपनली सत्या लावा लागते. च्या होत बसून 2-4 हजार टाकूनच देतो. लागते आज फिक्स आहे आकडा. मग मेंढी फसली नाही आज असं वाटतं.
अबे, काचा हिशोब चालू आहे?
अरे यार, का सांगू तुले, 8 दिवस होता साला एक आकडा फसला नाही. फुल मायनस मध्ये चालू आहे मग इथं मटक्याचं यार.
उशीर नको लावू, पटकन ये.
अरे येतो ना यार, आकडा सांगायला का वेळ लागते? लावला का पटकन येतो मी. थांब ना 2 मिनिटं. चला, लहान पोट्टे देवासारखे राहते. असं करतो, ह्या लहान पोराला विचारतो काय आहे. बापू, 1 पासून तर 10 वरी कोणता आकडा चांगला वाटते तुले?
मला तर 9 वाटते.
9 वाटते का?
हो.
9ला येऊ शकते आज. अगं यार, मी आकडा फसू नका, मला पटकन पैसे दे यार, का तू?
अबे पोलीसवाले, लवकर पळा बे.
अगं मग पैसे तर दे होय. कल्याणले काय आलं तुझ्या मोबाईल मध्ये, पाय रे थोडस.
हो नाही का, तुझ्याच मोबाईल मध्ये पाय.
अरे मी माझ्या मोबाईल मध्ये पाहिलं साला, मला आकडाच फसत नाही रे, म्हणून तुले पाय म्हणतो. पाय बरं थोडस काय आलं तर. 2 रुपये. देवानं संकेत दिला रे मले, आज दुरी येणेच आहे रे मटक्यामध्ये.
अबा, फसला का आकडा?
अरे बरं झालं बापू, तू ऐकलं नाही मी ना. तू तर चवरी लाव म्हणे बे, मी तिरी लावली म्हणून फसला आकडा.
दे मग खरा खाले पैसे दे.
ठीक आहे, जा.
DJ Kundan.